परिपाठांतर्गत आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे रुपाली.
नमस्कार. आजचे पुस्तक परीक्षण नाव आहे पोपट आणि मांजर. पोपट आणि मांजर या एका मुखपृष्ठावर दिला आहे आणि मागलच्या पेजवर दिला आहे ग्रह शिक्षा आणि याच्यावर थोडी माहिती दिली आहे. आणि मध्ये दिला आहे की एक हिरवा पोपट पेरूच्या झाडावर बसून आपल्या चोंचीने पेरू कतरून खात होता. तो घशातून वेगवेगळ्या वेगवेगळ्या आवाज काढत होता, जसे ट्याव ट्याव, टी टी. पोपटाचे पहिले की आवाज अशा कानावर आले. म्हणजे पोपट दुसऱ्या आवाजात ऐकलं तर पोपटाला त्याचे मित्र आवाज काढत होते. पोपट वेगळ्या घशातून निघाला व म्हणाला की माझे मित्र मला आवाज देत आहे. मग तो बाहेर निघतो व त्यांच्या मित्राकडे जातो व मित्राला म्हणतो, का झाले रे, तू मला आवाज देत आहेस? त्याचा मित्र म्हणतो की आम्ही तुला केदूचा आवाज देत आहेस, तू एकटाच घरट्यामध्ये पेरू खात आहेस ना, आम्हाला पण देत नाही, असं का करतो बरं? मग मांजर जाते व मांजर म्हणते की तो असंच करतो, त्याचं नेहमीचं पण असंच असतं, त्याचं नांदी लागू नका, आपण त्याच्याबरोबर राहायचं नाही, कारण का सांग बरं. मग तो म्हणतो की मला मला खायला खूप भूक लागली होती म्हणून मी एकटाच झाडावर गेलो आणि पोपट म्हणून मी पेरू खात होतो. बर, तुला भूक लागली म्हणून का, बरं जाऊ दे, आमचा मित्र आहेस ना, आजपासून देणार ना आम्हाला? तो म्हणतो हो देईन. पण त्याच्यानंतर मग उंदीर येतो व उंदीर म्हणतो की मला पण खाऊ दे बरं, आता तू मागं तुला सोडून दिलं होतं, आता डबल आम्हाला दुसऱ्या वेळेस खाऊ देशील ना? हो म्हणतो. मग नंतर खाऊ देतात व त्यांचा सगळं होतं आणि नंतर ते तिघंही पेरू खाण्यासाठी जातात. मग पोपट त्याच्या घरट्यामध्ये जातो व लपून एक पेरू ठेवून येतो आणि नंतर त्याचं त्याच्या मित्रासंगे डबल खातो. मग नंतर घरट्यामध्ये जाऊन तो बी पेरू खाऊन टाकतो. म्हणतो आता मी खाऊ घातलं ना तुम्हाला? हो हो म्हणतो. मग त्यांचा समोर समज होतो. मग तो नंतर त्या पोपटाला मारतात व तो पोपट म्हणतो की मला का मारता, आता तर मी तुम्हाला खाऊ घातले ना. हो खाऊ घातले, पण तू आम्हाला कळालं, उंदीर बाबाने सांगितलं की तू घरट्यामध्ये जाऊन एक पेरू ठेवून अजून डबल खायला, म्हणून तो उंदीर बाबा सांगतो. आणि उंदीर बाबा म्हणतो की नाही, बस झाला, आता आम्ही सोडून द्यायलो.
बरं, छान, चांगला प्रयत्न होता तुमचा. पहिल्यांदाच बोललात, चांगलं बोललात.